भाऊसाहेब मुरकुटे.
काय त्रास होत होता?
गुडघ्याचा.
गुडघ्याचा म्हणजे दोन्ही?
हा. दोन्ही गुडघ्याचा, याचा जास्त होता, डाव्याचा.
हां, बसता येत होतं तुम्हाला?
नव्हते तेवढ्या पाच सहा महिन्यात.
बसणं बंद झालं होतं.
हा.
मणक्याचा वरून त्रास होता.
हा.
चकती सरकली म्हणून डॉक्टरने सांगितलं होतं ना?
हा, याची मणक्याचं नव्हतं काय सांगितलं, बघितलंच गुडघ्याचंच म्हणले.
गुडघ्याचं? हां.
म्हणजे त्याची गादी सरकली.
गादी सरकली म्हणून सांगितलं.
हम्म.
बसता येत नव्हतं, काय नव्हतं, दोन पाय बसता येत होतं तुम्हाला?
हम्म. नाही, दोन मग सहा महिन्यापासून नव्हतं येत, त्याच्या आधी येत होतं बसता.
हां.
पण सहा महिन्यापासून फारच मी गाळ झाली थोडी वाता वाता जास्त मे महिन्यापासून पुढं पुढं.
हां, लॉक होत गेलं.
हम्म.
लॉक होत गेलं.
बरंच पाय वडीत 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 असं म्हणजे हे नव्हतं होत. मणक्याचं होईन का कवर?
हा, ते कमी होतं. ते याच्यापासून दु- ह्यो आजारच त्याच्यातून असतो.
मणक्यातूनच.
हो, तोच आजार असतो. आता उठून दोन पाय बसा बरं. दोन पाय बसा, दोन पाय.
आता ना?
हा, दोन पाय बसायचे व्यवस्थित.
हम्म.
आता असं बसता येत होतं?
नव्हतं येत बसता, एवढ्या पाच सहा महिन्यात बसताच नाही आलं.
हं? बसताच नव्हतं येत.
हम्म.
असं पाय चालणं पण नव्हतं होत ना तुम्हाला?
हा, जड लागायचा पाय जसा दगड बांधल्यावानी.
आता लागतो का?
हम्म, आता नाही वाटत, फक्त हे थोडा वाटत सुज असं हम्म.
चालताना थोडं दुखतो. थोडा नॉर्मली. आता किती वेळ आहे तुमची येण्याची?
दुसरी.
दुसरी वेळ आहे.
हा.
दुसऱ्या वेळेस एवढा फरक झाला तुम्हाला.
हा.
तुमचं गाव कोणतं म्हणल्या?
लिंबवी.
लिंबी.
हा.
आडनाव काय?
मुरकुटे.
पूर्ण नाव सांगा.
राजाबाई भाऊसाहेब मुरकुटे.
गाव लिंबी.
हा.
आता एकदम त्रास कमी झाला तुमचा. असं बसता येत नव्हतं, काय नव्हतं.
हा, नव्हतं.